नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला यूट्यूबचं काही टिप्स सांगतोय. यूट्यूब आपल्यासोबत काय करतो आणि यूट्यूबमुळे आपण काही व्हिडिओ आपलं व्हायरल होत नाही आहे. माझ्यासोबत घडलेल्या ह्या गोष्टी आहेत. ऑलरेडी माझं यूट्यूब चॅनल आहे आणि यूट्यूब चॅनलवरती समजा जर एकदा जर का तुमच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ व्हायरल जात असताना जर खाली डाऊन व्ह्यूज झाले तर ते कायम कधीच तो यूट्यूब चॅनल परत वरती येत नाही. ही गोष्ट खरंच घडते आहे. म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न करून तुम्ही जितके काही व्ह्यूज आणता त्या व्ह्यूजला परत परत तुम्ही त्यावेळेस प्रयत्न करता की परत त्याला जास्त व्ह्यूज यावं, जास्त व्ह्यूज यावं. त्यासाठी आपण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतो, पण यूट्यूब त्या चॅनलला वरती घ्यायला बघतच नाही आहे. असं का होतं ते मला अजून पण कळालं नाही आहे. पण एक गोष्ट आहे की यूट्यूब चॅनल जर तुम्ही ओपन करत असाल आणि यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही रेग्युलरली व्हिडिओ पोस्ट करत असाल तर थोडंसं काही काही गोष्टी आहेत ज्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जसं की थंबनेल, त्याचबरोबर तुमचं टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन या सगळ्या गोष्टी. आता त्याचं कारण असं आहे की एखादी व्यक्ती असेल, समजा जर यूट्यूबनी दहा लोकांना दाखवलं, त्यातले पाच लोकं जरी तुमचे व्हिडिओज बघितले तर मग यूट्यूब पुढे रिकमेंड करतो की तुम्हाला हे व्हिडिओ दाखवण्यासाठी. पण त्यातलं एकही व्यक्ती जर बघितलं नाही दहा लोकांना दाखवून तर तो व्हिडिओ यूट्यूब पुढे कधीच आणत नाही आहे. ही गोष्ट आहे. मग तुमची जी हाय कन्व्हर्जेशन रेट रेशो आहे, म्हणजे की दहा लोकांनाच फक्त दाखवायचं आणि त्याच्यानंतर चेक करायचं की खरंच लोकं बघतायत की नाही. तर दहापैकी वीस तीस लोक, म्हणजे दोन तीन लोकं जरी बघितले, वीस तीस पर्सेंट जरी बघितलं तर मग यूट्यूब थोडासा विचार करतो त्याच्यावरती आणि तो अल्गोरिदमला पुढे घेतो. असं एक यूट्यूबचा अल्गोरिदम आहे, हे आधी समजून घ्या. जर यूट्यूबच्या बाबतीत योग्य अशी तुम्हाला माहिती असेल, हवी असेल तर तुम्ही पूर्णपणे माझा कोर्स, यूट्यूबचा पूर्ण कोर्स तुम्ही करून घ्या. फ्री ऑफ कॉस्टमध्ये स्टेप बाय स्टेप व्हिडिओज दिलेले आहे, ते तुम्हाला सर्व समजतील. यूट्यूबचा हा अपडेट तुम्हाला बघा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला जर तुमचे सबस्क्रायबर, तुम्हाला जर तुमचे वॉच टाईम पूर्ण करायचे असतील तर तुम्ही साईड बाय साईड म्हणून हे करा, कारण यूट्यूबवरती खूप वेळ लागतो हे सर्व करायला आणि यूट्यूबची एक शाश्वती नसते की हे कधी ग्रो करेल. तुम्ही रातोरात तुम्हाला ग्रो करेल किंवा तुम्हाला त्यासाठी दहा वर्ष पण घेऊ शकतो. त्या यूट्यूबचं काहीही गॅरंटी नाही आहे की आपल्याला कधी पुढे मिळेल. पण एवढं मात्र खरं की तुम्हाला एखादे असे कंटेंट भेटले की ज्या कंटेंटद्वारे लोकांना खूप म्हणजे ते कंटेंट आवडू लागलं, जे काही तुम्ही एक असं काहीतरी क्रिएटिव्ह टॉपिक्स जर तुम्ही टाकलात तर नक्कीच यूट्यूब त्या गोष्टीलासुद्धा प्रमोट करत असतो. तर अशा पद्धतीने यूट्यूब ज्यावेळेस आपल्याला प्रमोट करतो त्यावेळेस मग मात्र आपलं चॅनल हळूहळू ग्रो होतं. एखादा जर चॅनल, एखादा जरी व्हिडिओ जर तुमचं व्हायरल व्हायला गेलं तर बाकीचे ऑटोमॅटिक्स तुमचे व्हिडिओ व्हायरल होतात आणि ही योग्य वेळ कधी येते हे आपण काही सांगू शकत नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला इतकाच इन्फॉर्मेशन देण्यासाठी बनवलेला आहे यूट्यूबच्या अपडेटसाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच यूट्यूबच्या बाबतीत नवीन नवीन अपडेट जर तुम्हाला हवे असतील तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला यूट्यूबच्या बाबतीत अनेक माहिती देतच असणार आहे. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.